शासनाच्या आदेशाप्रमाणे मग्राहा रो रोहोच्या मजुराची सध्या शासन स्तरावर ई के वाय सी चालू आहे. ग्रामपंचायत संसद भवन मेडशी येथे गेल्या आठ दिवसापासून सर्व ॲक्टिव्ह मजुराची या ठिकाणी ई के वाय सी करणे चालू अस आहे. ॲक्टिव्ह मजुराची या ठिकाणी जवळपास एक हजार बत्तीस ॲक्टिव्ह मजूर असून जवळपास पन्नास टक्के ॲक्टिव्ह मजुराचं आज रोजी काम झालेलं आहे आणि पुढेसुद्धा ई ॲक्टिव्ह चे काम करणे सुरूच राहील. येत्या एकतीस तारखेपर्यंत सगळं स सर्व एम आर जी एस अंतर्गत असलेल्या मजुरांनी आपण आपल्या जॉब कार्डाची ई के वाय सी करून घ्यावी असे मी ग्रामरोजगार सेवक अ, आपणा सर्वांना आवाहन करतो. नमस्ते.
ग्रामपंचायत मेडशी.
मेडशी ग्रामपंचायत संसद भवनाच्या वतीने या ठिकाणी गेल्या आठ दिवसापासून ई के वाय सीचे काम चालू आहे. येत्या एकतीस तारखेपर्यंत ई के वाय सीचं आज रोजी रात्रंदिवस या ठिकाणी काम सुरू आहे. सर्व गावातली एम आर जी एस अंतर्गत जॉब कार्ड धारकांनी ई के वाय सीचा जास्तीत जास्त फायदा घ्यावा असा ग्रामपंचायतच्या वतीनं मी ग्रामरोजगार सेवक म्हणून सगळ्यांना आवाहन करतो.